अप्पू हत्ती चौक लालटाकी येथील महानगरपालिकेच्या मालकीच्या जागेत असलेल्या पंडित जवाहरलाल नेहरू उद्यान येथे नागोरी मुस्लिम मिसगर ट्रस्टचे पदाधिकारी रेहान शफी काझी या व्यक्तीने महानगरपालिका प्रशासनाची कुठलीही परवानगी न घेता अतिक्रमण करून संरक्षक भिंत बांधली आहे. तरी ती विनापरवाना बांधलेली भिंत आपण आठ दिवसात पाडून टाकावी असा अर्ज सामाजिक कार्यकर्ते घनश्याम बोडखे यांनी महानगरपालिका प्रशासनाकडे केला होता. सदर अर्ज देऊन एक महिना होत आला असूनही अजूनही महानगरपालिका प्रशासनाने त्या ठिकाणी जाऊन कुठलीही कारवाई केली नसून फक्त वेळ मारून नेत आहे असं असे निदर्शनास आल्याचं घनश्याम बोडखे यांनी म्हटलंय. गेल्या दहा दिवसांपासून
दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस पासून महानगरपालिकेला अर्ज देऊन आज जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस दिवस झालेले आहेत की लालटाकी भागातील अप्पू हत्ती चौकातील पंडित नेहरू उद्यान येथे जे मिसगर नागोरी ट्रस्ट मुस्लिम ट्रस्ट नावाने जे ट्रस्ट आहे त्यांनी जे अतिक्रमण करून विनापरवाना एक तिथं भिंत बांधलेली आहे. भिंत बांधताना त्यांनी महानगरपालिकेला कुठली परवानगीचं पत्र मागे दिलेलं नाही किंवा महानगरपालिकेने त्यांना कुठली पर परवानगी दिलेली नाही, तरी सुद्धा महानगरपालिकेच्या डोळ्यात धूळ फेकून त्यांनी ती भिंत बांधली. ती भिंत बांधल्यानंतर मी स्वतः इथे आयुक्तांना भेटून एक अर्ज केला होता एकतीस तारखेला की ती बेकायदेशीर भिंत आहे, ती भिंत काढा, कारण की त्या पंडित नेहरू उद्यानमध्ये आमच्या हिंदू धर्माचं आराध्य स्थान असलेलं श्री दत्त भगवानांचं एक मंदिर आहे, त्या मंदिराची तिथे त्या मुस्लिम ट्रस्टने तोडफोड केलेली आहे. त्याच्यानंतर स्वतंत्र भारताचे प्रथम पंतप्रधान असलेले पंडित नेहरूंचा पुतळा आहे तिथे, त्यांना सुद्धा पुतळ्याला सुद्धा त्यांनी लॉक लावून ठेवले, कोंडून ठेवलेले आहे. ही मागणी मी आता गेल्या दहा बारा दिवसापासून पूर्ण पाठपुरावा करत आहे की तुम्ही त्या मिसगर ट्रस्टचा त्या जो ट्रस्टी आहे काझी म्हणून, रेहान शफी काझी म्हणून, त्याला ताब्यात घ्या. ती भिंत पा बांधलेली आहे ती विनापरवाना आहे ती पाडा आणि त्या शफी काझी रेहान शफी काझीवर गुन्हा दाखल करा. तरी सुद्धा महापालिकेला कुठल्याही प्रकारचं त्याचं गांभीर्य मला दिसून आलेलं नाही. त्यामुळे आता दोन दिवसापूर्वी महानगरपालिकेला पुन्हा एकदा भेटून स्मरणपत्र दिलं होतं. त्या स्मरणपत्रामध्ये स्पष्ट दिलं होतं की तुम्ही जर दोन दिवसामध्ये ही कारवाई केली नाही तर मी दोन दिवसानंतर पालिकेत कुठलीही पूर्वसूचना न देता आत्मदहन करणार आहे. त्यासाठी आज मी अहिल्यानगर महानगरपालिकेत आलो असता आयुक्तांशी भेट घेतली. आयुक्तांनी मला आजही त्यांनी असं काही ठोस आश्वासन दिलेलं नाही. आज आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला असता तिथं मला अडवण्यात आलं, सगळ्या गोष्टी करण्यात आल्या, तरी सुद्धा आज आयुक्तांनी मला स्पष्ट सांगितलेलं आहे की चोवीस तासाच्या आतमध्ये चोवीस तासाच्या आतमध्ये आम्ही ती भिंत पाडू आणि जर चोवीस तासाच्या आतमध्ये आयुक्त साहेबांनी त्यांचा शब्द पूर्ण केला नाही तर उद्या मी आयुक्त इथं महानगरपालिकेच्या आयुक्तांसमोर न येता मी कुठलं कुणालाही न सांगता तिथं जाऊन त्या जागेवर पंडित नेहरूंच्या उद्यानापाशी पूर्वकल्पना न देता आत्मदहन करून टाकले. आयुक्तांची आणि अतिक्रमण विभाग प्रमुख असलेले बल्लाळ यांची
अतिक्रमण विभाग प्रमुखांकडे आणि आयुक्तांकडे या गोष्टीचा पाठपुरावा करत असून सुद्धा प्रशासनाने कारवाई करण्यास असमर्थ ठरत आहे असं दिसतंय. त्यामुळे आज आत्मदहन करण्याचा प्रयत्न घनश्याम बोडखे यांनी केला. यावेळी महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांनी चोवीस तासात कारवाई करण्याचं लेखी आश्वासन दिल्यानंतर सामाजिक कार्यकर्ते घनश्याम बोडखे यांनी आंदोलन मागे घेतलंय. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.